नमस्कार मित्रांनो, तर मालिकेत आपल्याला असं बघायला मिळणार आहे की आता कौशिकीचा भाऊ युवराज याने बंड्याला हाताशी धरलेलं असतं. बंड्याला त्याने ड्रग्सची पावडर दिलेली असते, पण बंड्याला हे सांगितलेलं नसतं की ती कुठली पावडर आहे ते. बंड्या आता तारिणी आणि तिचा मित्र केदार यांच्याशी बोलत असतो. तारिणीच्या लक्षात आलेलं असतं की बंड्याला कोणीतरी हाताशी धरलंय, त्याचा वापर करून घेतोय आणि ही तीच व्यक्ती आहे जिला कॉलेजमध्ये ड्रग्स सप्लाय करायचा आहे. तारिणी आता बंड्याला सगळी चौकशी करून विचारत असते की ही पावडर तुला कुठे मिळाली. बंड्या म्हणत असतो, एका माणसाने मला दिली. त्याने खाकी कलरचा ड्रेस घातलेला होता, टोके डोक्यावरती टोपी सुद्धा खाकीच कलरची होती, दाढी आणि मिशा खूप वाढलेला होता त्याच्या. तारिणी म्हणते, पण अशा कुठल्याही माणसाला मी इथे पाहिलेलं नाहीये. आणि तिच्या लक्षात आलेलं असतं की आता ही तीच व्यक्ती आहे जिने वेशभूषा बदलून हे सगळं काही करण्याचा प्रयत्न केला. तारिणी केदारला घेऊन हॉलमध्ये पोहोचलेली असते जिथे कार्यक्रम होत असतो. तेवढ्यात तिथे आता कौशिकी आलेली असते. तिचं सगळेच जण स्वागत करत असतात, टाळ्यांच्या गडगडाटामध्ये तिचं स्वागत होत असतं. तेवढ्यात आता कौशिकी ही स्टेजवरती आलेली असते. कमळीने तिच्यासाठी हार आणलेला असतो जो तिच्या गळ्यात घालण्याचा घालून सत्कार करण्यात येणार असतो. त्याच्यामध्ये बॉम्ब प्लांट केलेला असतो, तो सुद्धा युवराजने. युवराज कामिनीला म्हणत असतो, ह्या हारामध्ये आता बॉम्ब ठेवलेला आहे मी. आणि आता तारिणी ते बघत असते. तारिणीने बघितलेलं असतं की कौशिकीच्या गळ्यामध्ये अन्नपूर्णा मॅडमांनी जो हार घातलेला आहे त्याच्यामध्ये बॉम्ब आहे. ती आपल्या मित्राला सांगते की हे बघ, त्याच्यामध्ये बॉम्ब आहे आणि तो आपल्याला काही करून डिफ्यूज करायचा आहे. कौशिकी मॅडमला काहीही होता कामा नये. तेवढ्यात केदार म्हणतो की आपण हे सगळं कसं करणार आहे, पण आता तर त्यांच्या गळ्यात हार टाकला गेलाय. तेवढ्यात तारिणी म्हणते, ते मला काहीही माहिती नाही, आपण काहीही करून त्यांना या संकटातून बाहेर काढायचं आहे. इकडे कमळी आपल्या छानशा डान्सवरती परफॉर्मन्स देत असते आणि आई दुर्गेचंच जणू तिने रूप घेतलेलं असतं, नऊवारी घातलेली असते आणि त्याच्यावरती ती छान असं परफॉर्मन्स देत असते. सगळेजण टाळ्या वाजवून तिचं कौतुक करत असतात. तर मित्रांनो, आता तारिणी आणि कमळी मिळून कौशिकी आणि अन्नपूर्णाला कसं या संकटातून वाचवेल हे बघण्यासारखं असणार आहे. अशाच अपडेटसाठी तुम्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.